नमस्कार, Anita's Aagri Koli Kitchen तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचे पन्हे. बघा किती छान मस्त असे पन्ह झालेलं आहे. आता मी इथे भरपूर प्रमाणात कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी 20 ते 25 लोकांसाठी हे पन्ह बनवते आहे. या अशा स्वच्छ धुवून छान अशा उकळवून घ्यायच्या. 5 ते 10 मिनिटं ह्याला शिजू द्यायचं चांगलं. मऊ झाल्या की आपण ते मऊ झाल्यावर आपण ते पाणी थंड होईपर्यंत त्याची वाट बघूया. इथे ह्या कैऱ्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्याचं गर काढून घेऊया. कशा छान आणि मऊसर शिजलेल्या आहेत. हे आपण गर काढतानाच आपल्याला समजलं पाहिजे की आपली कैरी पन्ह बनवण्या इतकी शिजलेली आहे. सगळं गर काढून आपण घेऊया. ही रेसिपी एवढ्या कडाक्याच्या उन्हात हा पन्ह बनवून पिलेलं खूप छान आणि खूप थंडगार असे हे पन्ह प्यायल्यावर अगदी मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. बघा, हा गर आपण काढलेला आहे. ते आता आपण थोडेसे गर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. त्यात भरपूर पुदिना घालूया. इथे आपण थोडं गूळ घेतलेला आहे आणि थोडं चवीनुसार मीठ. असा हा आपण पन्ह मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आणि आता हा गर वाटून आपण बाजूला ठेवून देऊया. थोडंसं मीठ घालूया त्यामध्ये, जेणेकरून आपल्या पुदिनाची बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे. इथे आपण आता गर घेऊया. आपला आता हा मिक्सरला गर वाटून झालेला आहे. आता जे आपण बाजूला ठेवलेलं पन्ह आहे ते आपण पुरण यंत्राच्या चाळणीमध्ये चाळवून घेऊया, कारण ते आंब्याचे जे शेड असतात ते घशाला किंवा दाताला लागू शकतात. कारण हे पन्ह लहान मुलं पण अगदी आवडीने पितात. त्याच्यामुळे हे आपण पुरण यंत्रणाच्या जाळीमध्ये असं आपण पल्प काढून घेऊया सगळा.
हा तुम्ही वर्षभर पण स्टोअर करून ठेवू शकता, पण जे कसे आपण आईस क्यूबमध्ये हा बर्फ, आईस क्यूबचा जो बर्फ होतो ना, ते हे पाणी त्या आईस क्यूबमध्ये ट्रेमध्ये घालून ह्याचे खडे पण तयार करू शकता आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण पाणी घालून ते पन्ह पिण्याचा आनंद घेऊ शकता. हे बघा, हे आपलं असं आता हे शेडे निघालेले आहेत. हा आपला पन्हा आपला आता इथे आंब्याचा गर तयार आहे. तो आता एकदम मस्तपैकी छान ढवळून घेऊया आपण. सीव करून घेऊया. आता त्यामध्ये छान असं बघा, छान आपलं पल्प झालेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, वेलची पावडर अर्धा चमचा आणि जितपत तुम्हाला गोड आवडत असेल तेवढा तुम्ही गूळ घाला. आणि ह्या पन्ह्याची गोड आंबट चव ही खूप छान येते आणि त्यात वेलचीचा स्वाद अप्रतिम लागतो. तुम्हाला रेसिपी माझ्या कशा वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉनचा बटन असेल तो दाबलात तर माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. आता आपल्या इथे पन्ह तयार आहे. छान मस्त असे पन्ह झालेलं आहे. तुम्हाला कितपत घट्ट हवं आणि कितपत पातळ हवं हे प्रत्येकाच्या चॉईसवर असतं, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथे आम्हाला दाटसर आवडतं, त्याच्यामुळे आम्ही असे हे बनवलेलं पन्ह आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्टी यम्मी असं हे लागतं. 6 ते 7 महिने किंवा वर्षभरही टिकू शकतो. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. तुम्हाला नुसता गर तयार करून ठेवायचा असेल तो सुद्धा ठेवू शकता पाणी न घालता. रेसिपी कशी वाटली ते नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. Bye bye.